येत्या बकरी ईद निमित्त कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून बोईसर पोलिसांनी शहरातील व परिसरातील मोहल्ला कमिटीची बैठक घेतली. पालघर जिल्ह्यातील बोईसर या ठिकाणी घेण्यात आलेल्या बैठकीत पोलीस अधीक्षक यतीश देशमुख, बोईसर पोलीस ठाण्याचे पोलीस इन्स्पेक्टर शिरीष पवार, शांतता कमिटी, मोहल्ला कमिटी, महिला दक्षता कमिटी, पोलीस पाटील, सरपंच, सामाजिक कार्यकर्ते, विविध धार्मिक समुदायांचे प्रतिनिधी आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी बैठकीत शांतता, सलोखा आणि सण शांततेत पार पाडण्यावर भर देण्यात आला. तसेच कोणीही कायदा हातात घेऊ नये, अफवांपासून सावधान राहण्याचे आवाहन यावेळी पोलीस अधीक्षकांनी केले आहे. सणाच्या पार्श्वभूमीवर शहरात पोलिसांचं पेट्रोलिंगही वाढवण्यात येणार आहे. स्थानिक नागरिकांनी पोलिसांच्या या उपक्रमाचं स्वागत केले असून शहरात सलोख्याचं वातावरण टिकवण्यासाठी संपूर्ण सहकार्य करण्याचे आश्वासन दिले आहे. यावेळी पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांनी नागरिकांना शांततेचे आवाहन केले.
तसा संशय जरी वाटला तर तुम्ही वैयक्तिकरित्या कुठल्याही पद्धतीने कोणी स्वतः कायदा हातात न घेता जे काही जवळचं पोलीस स्टेशन, जवळची चौकी किंवा जवळचे कोणी पोलीस कर्मचारी असेल त्यांना तुम्ही, अधिकारी स्पेसिफिकली असेल त्यांना तुम्ही लवकरात लवकर ही माहिती द्यावी अशी माझी विनंती. कोणी वैयक्तिकरित्या कायदा हातात घेऊ नये हेही मी तितक्याच कळकळीने सांगेल सर्वांना. तर पहिला मुद्दा झाला कायदा. दुसरी गोष्ट, तुमच्याकडून काय अपेक्षित आहे कायदा पालनामध्ये?
योग्य ती मदत करण्याचं आश्वासन देखील माननीय SP सरांनी दिलेलं आहे. या बकरीद सणाच्या पूर्वी देखील बऱ्याचशा मिटिंग झालेल्या आहेत. आपण मुस्लिम धर्मियांची मिटिंग, जे गोरक्षक आहेत त्यांची मिटिंग घेतलेली आहे, ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक यांची देखील मिटिंग घेतलेली आहे. जो मुद्दा आपण काढला की ग्रामपंचायतीला आपण बकरीदच्या दिवशी ज्या तुमच्या कचरा उचलणाऱ्या गाड्या असतात त्यांना जास्तीत जास्त फेऱ्या मारण्यास देखील सांगितलेलं आहे आणि त्यांना तसं आपण पत्र देऊन कळवलेलं आहे. त्यामुळं हा सण उत्साहात आणि शांततेत साजरा करण्यासाठी आपण सर्वजण कटिबद्ध आहोत आणि तेवढ्याच उत्साहामध्ये आणि शांततेत आपण आपल्या सर्वांच्या मदतीने, सर्वांच्या साथीने हा सण साजरा करूया. कुठलाही अनुचित प्रकार किंवा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल अशी शक्यता आपण कधी निर्माण करायची नाहीये. सर्व समाजात, सर्व धर्मियामध्ये शांतता, सलोखा कायम टिकवायचा आहे अशी ग्वाही आपण देखील आज या मिटिंगच्या अनुषंगाने SP सरांना देऊया. आणि यानंतर आपण एवढ्या कमी वेळात उपस्थित राहिलात त्याबद्दल मी त्यांचा आभार, तुमचा आभार मानतो. तसेच SP sir देखील त्यांचे VC वगैरे अनेक कार्यक्रम होते, त्यामुळे वेळात वेळ काढून आपलं मार्गदर्शन करण्यासाठी हजर राहिले, त्याबद्दल त्यांचा मनापासून आभार मानतो आणि चहापाननंतर हा कार्यक्रम संपल्याचं जाहीर करतो. धन्यवाद. चहा.